अनैतिक नात, एक हृदयद्रावक आणि थरारक सत्यकथेवर आधारित प्रेमकथा. रात्रीचा साडेअकराचा सुमार होता. पुण्याच्या शिवाजीनगरमधल्या एका हॉटेलच्या रूममध्ये ती माझ्यासमोर बसली होती, अमृता. ती तीस वर्षांची असेल, पण तिच्या चेहऱ्यावरचं सौंदर्य अजूनही ताजंतवानं होतं. गालावरचा एक छोटासा खळी असलेला हसरा चेहरा आणि तिच्या डोळ्यांत एक विचित्र आकर्षण होतं. पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे कितीतरी गुंतागुंतीच्या भावना लपल्या होत्या, हे मला नंतर समजलं. मी, राज, वय चोवीस, मी तिच्या नवऱ्याच्या ऑफिसमध्ये नवीन जॉईन झालो होतो. तिचा नवरा, मिलिंद, आमचा मॅनेजर होता. तो एकदम प्रोफेशनल, गंभीर, पण घरातला माणूस कसा असेल याची मला कल्पना नव्हती. पहिल्या आठवड्यातच ऑफिसच्या फंक्शनला त्याने बायकोला आणलं आणि तेव्हाच अमृताशी माझी पहिली भेट झाली. त्या दिवशी ती साडीमध्ये इतकी उठून दिसत होती की माझं लक्ष तिच्याशिवाय कुणावरच गेलं नाही. आमच्या नजरा काही क्षण जुळल्या आणि काहीतरी वेगळं जाणवलं. ते केवळ आकर्षण नव्हतं, काहीतरी खोल, धोकादायकही. पुढच्या काही दिवसांत ती वारंवार ऑफिसमध्ये येऊ लागली. सुरुवातीला नवऱ्याला लंच देण्यासाठी, मग बोर वाटतं म्हणून, आणि हळूहळू आमचं बोलणं सुरू झालं. तू खूप शांत आहेस राज, बाकी सगळे ऑफिसमध्ये खूप बोलतात, ती म्हणायची. मी हसत म्हणायचो, शांत असलो तरी सगळं ऐकतो. त्या संवादातून हळूहळू एक अनोखं नातं तयार होत गेलं. एका संध्याकाळी ती मला म्हणाली, राज, चल ना, कॉफी पिऊ या, मिलिंद आज आउटस्टेशनला गेलाय. मी क्षणभर थांबलो, पण तिच्या डोळ्यांतली रिकामी नजर मला नकार देता आली नाही. त्या कॉफी शॉपमधली ती रात्र आमच्या नात्याचा पहिला निषिद्ध टप्पा होती. ती स्वतःबद्दल बोलू लागली, म्हणाली, मिलिंद मला फक्त बायको म्हणून बघतो, माणूस म्हणून नाही. मी हसले की त्याला वाटतं मी कोणाशी तरी फ्लर्ट करते. मी रडले की त्याला वाटतं नाटक करते. मी फक्त ऐकत राहिलो. त्या रात्री मी तिच्या डोळ्यांत बघून म्हणालो, तू जशी आहेस तशीच सुंदर आहेस, कुणाच्या परवानगीची गरज नाही तुला. आणि त्या क्षणापासून आमचं नातं मैत्री या चौकटीत राहिलं नाही. अमृता माझ्या आयुष्यात सवय बनली. ती सकाळी गुड मॉर्निंग पाठवायची, रात्री मिस you म्हणायची. ऑफिसनंतर आम्ही नेहमी भेटायचो. ती माझ्याशी हसत खेळत बोलायची, पण कधी कधी तिचं हसणं ओलसर डोळ्यांमध्ये बदलायचं. एका दिवशी ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, राज, मी पाप करते का? मी थोडा वेळ शांत राहिलो. कदाचित, पण हे पाप आपण दोघं करत आहोत. ती हसली, पण ते हसू रिकामं होतं. काळ पुढे सरकला. आमचं नातं आता भावनिकतेच्या पलीकडे गेलं. एक दिवस मी तिच्या घराजवळ गेलो. तिच्या घरातला अंधार, बंद खिडक्या आणि तिच्या चेहऱ्यावरचं फिकं हसू, हे सगळं काहीतरी सांगत होतं. मिलिंद आता काही विचारत नाही, फक्त पैसे, स्टेटस, सगळं आहे, पण मी नाही त्याच्यासाठी, ती म्हणाली. त्या दिवशी आमचं नातं सीमा ओलांडलं. आम्ही दोघं थरथरत होतो. ती माझ्याकडे बघत म्हणाली, आता परत मागे फिरू नको राज, मला फक्त तू हवा आहेस.
त्या क्षणाने सगळं बदलून गेलं. एके दिवशी ऑफिसमध्ये सगळे काहीतरी कुजबुजत होते. मिलिंदचा मूड विचित्र होता. तो माझ्याकडे बघून म्हणाला, राज, तू माझ्या घरी येत होतास. माझं हृदय धडधडलं. मी काही बोलणार, तोच त्याने माझ्या चेहऱ्यावर जोरात चपराक मारली. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, तो ओरडला. सगळं संपलं होतं. अमृताने नंतर फोन केला. तिचा आवाज थरथरत होता. राज, तो सगळं कळलंय. मला माझ्या आईकडे पाठवलंय. मला काही कळत नाही आता काय करावं. मी काही क्षण शांत राहिलो. नंतर म्हणालो, मी येतो तुझ्याकडे, तू एकटी नाहीस. पण ती म्हणाली, नको राज, आता या नात्याने फक्त वेदना दिल्या आहेत. तू माझं पाप मिटवू शकत नाहीस, पण तू माझं प्रेम होतास, हे मी विसरणार नाही. ती निघून गेली. मी तिला परत पाहिलं नाही. ती गेल्यानंतर माझं आयुष्य ओसाड झालं. ऑफिस सोडलं, शहर बदललं. पण त्या नात्याचं ओझं मी सोडू शकलो नाही. वर्षभरानंतर एका सोशल मीडियावर तिचं नाव दिसलं, अमृता जोशी, लाईफ कोच. मी प्रोफाईल उघडलं. ती हसत होती, पण डोळ्यांमध्ये तीच वेदना होती. मी तिला मेसेज केला, कशी आहेस? थोड्या वेळाने रिप्लाय आला, मी ठीक आहे राज, तू मला शिकवलंस की प्रेम पवित्र असतं, पण जेव्हा ते चुकीच्या वेळी येतं, ते अनैतिक होतं. आज मी इतरांना सांगते की आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं ही प्रेमाचाच एक भाग आहे. मी स्क्रीनकडे बघत हसलो. ती माझ्यापासून दूर गेली होती, पण तिच्या शब्दांत अजूनही माझं अस्तित्व होतं. प्रेम हरवलं, पण शिकवण राहिली. कधी कधी अनैतिक नातं हे पाप नसतं, ते एका रिकाम्या आत्म्याचा ओरडा असतो. अमृताचं आणि माझं नातं समाजाने नाकारलं, पण त्यातून मला समजलं. प्रेम नेहमी बरोबर नसतं, पण ते कधीच खोटं नसतं. वर्षानंतर पुन्हा उघडलेले जखमांचे पान. ती निघून गेली होती आणि माझं आयुष्य पुन्हा रिकामं झालं होतं. शहर बदललं, काम बदललं, सवयी बदलल्या, पण तिच्या आठवणी नाही. तिच्या जाण्याने माझ्यात काहीतरी कायमचं मरून गेलं होतं. दोन वर्षे झाली. त्या काळात मी कोणाशीच जुळू शकलो नाही. कोणी प्रेम केलं तर मला वाटायचं, हे सगळं खोटं आहे, कारण खरं काहीतरी मी आधीच मागे ठेवलं आहे. एका संध्याकाळी ऑफिस संपल्यावर मी माझ्या खोलीत आलो. मोबाईलवर एक ई मेल होती, फ्रॉम अमृता जोशी, सब्जेक्ट, तुझ्यासाठी शेवटचं पत्र. हात थरथरले. मी ईमेल उघडला. राज, मला माहिती आहे की तू मला विसरलास असं भासवतोस, पण तू अजूनही मला कुठेतरी आठवतोस. मला आज एक गोष्ट सांगायची आहे. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. मिलिंदने मला घराबाहेर काढलं. मी आईकडे गेले, पण तिचंही मन तुटलं माझ्या वागण्याने. माझ्या गर्भात तुझं बीज होतं, राज. हो, मी गर्भवती होते. मला काही कळत नव्हतं काय करावं. समाज, माझं पाप, माझी चूक, सगळं माझ्या भोवती घोंगावत होतं.
पण मी ते मूल ठेवायचं ठरवलं, कारण तो तुझ्या आणि माझ्या प्रेमाचा पुरावा होता. आज ती माझ्या जगण्याची एकमेव कारण आहे. आर्या, ती तुझ्यासारखी दिसते. तिचं हसणं, तिचा चेहरा, सगळं. मी तिला सांगितलं नाही की तिचा बाबा कोण आहे. पण आज ती सात वर्षांची झाली आहे. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी मला वाटलं तुला कळावं. मी तुला काही मागत नाही, राज, फक्त एवढं सांगते, प्रेम केल्याचं पाप होतं कदाचित, पण त्या पापाने मला एक देवदूत दिला आहे. अमृता. मी स्क्रीनकडे बघतच राहिलो. हातातून फोन सुटला. मनात विचारांचा वादळ आलं, माझं मूल, आर्या. त्या रात्री मला झोप लागली नाही. मी तिचं नाव शोधायला लागलो. तिच्या प्रोफाईलवर एक फोटो होता, एका लहान मुलीचा. तिच्या चेहऱ्यावर माझंच हास्य होतं. त्या क्षणी मला माझं अस्तित्व आर्याच्या चेहऱ्यात दिसलं. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं, मी अमृताला भेटणार. मी कोल्हापुरात गेलो, जिथे ती आता राहत होती. ती एका छोट्या शाळेत काउन्सलर म्हणून काम करत होती. शाळेच्या गेटपाशी मी उभा राहिलो. मुलं खेळत होती आणि त्यांच्यात एक लहान मुलगी, दोन वेण्या, मोठे डोळे आणि माझ्यासारखं हसू, तीच आर्या असावी. काही वेळाने अमृता बाहेर आली. ती मला बघत क्षणभर थबकली, डोळ्यांत अश्रू तरळले. राज, ती कुजबुजली. मी काही क्षण शांत राहिलो. हे खरं आहे का, अमृता? मी विचारलं. ती मान हलवली. हो राज, ती तुझीच आहे, पण मी कधीच तुला यात ओढू इच्छित नव्हते. मला वाटलं तुला यातून मुक्त राहू दे. मी तिच्या डोळ्यांत बघत म्हणालो, तू मला वडील होण्याचा अधिकार दिलाच नाहीस. मी चूक केली, हो, पण ती चूक माझं आयुष्य आहे. अमृताने थरथरत्या आवाजात विचारलं, आता काय करणार आहेस राज? मी हसत म्हणालो, जे मला आधी करायला हवं होतं, जबाबदारी. आर्याला भेटलो त्या दिवशी ती माझ्याशी एकदम खुली झाली. ती म्हणाली, तू माझ्या शाळेत नवीन सर आहेस का? मी तिच्या डोक्यावर हात ठेवत हसलो. हो, पण मला तुझा मित्र म्हण. ती हसली. ते हसू माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण ठरला. अमृता आमच्याकडे बघत होती. तिच्या डोळ्यांत आनंद आणि अपराध दोन्ही दिसत होते. काही महिने गेले. मी आर्याच्या आयुष्यात सावलीसारखा राहू लागलो. तिच्या प्रत्येक छोट्या गोष्टीत आनंद मिळू लागला. एक दिवस अमृताने विचारलं, राज, तू परत गेलास तर काय? मी तिचा हात धरत म्हणालो, मी परत जाणार नाही, कारण माझं घर आता इथे आहे, तुझ्यात आणि आर्यात. अमृताच्या डोळ्यांत पाणी आलं. तू मला माफ केलंस? ती विचारली. मी म्हणालो, प्रेमात माफी नसते अमृता, फक्त समजूत असते. वर्षभरानंतर आम्ही तिघं एकत्र राहत होतो. समाज अजूनही बोलत होता, लोक कुजबुजत होते, पण आम्हाला काही फरक पडत नव्हता.
आर्या माझं जग बनली होती. एका संध्याकाळी ती म्हणाली, बाबा, तू आणि आई लग्न केलं का? मी आणि अमृता एकमेकांकडे बघून हसलो. मी म्हणालो, नाही ग, पण तुझ्या जन्माने आम्ही एक झालो. त्या क्षणी अमृताने माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं. ती म्हणाली, अनैतिक नात म्हणत होते लोक या नात्याला, पण आज असं वाटतं, देवाने स्वतःच आपल्याला जोडून ठेवलं. अंतिम ओळ पापातून जन्मलेलं प्रेम आणि प्रेमातून जन्मलेलं मूल हेच कधी कधी देवाचं सर्वात मोठं क्षमापत्र असतं. अनैतिक नातं म्हणणारे जग मागे राहतात, पण प्रेम, जे खरं असतं, ते शेवटी स्वतःचं घर शोधून काढतं.